नमस्कार मंडळी, आपला सर्वांचा लाडका सप्तंद केसरी बकासुर आपल्याला आता 11 तारखेला मैदानामध्ये पाळताना दिसणार आहे. पण 11 तारखेला नक्की कोणत्या मैदानामध्ये येणार आहे, मैदानामध्ये कोणकोणते बक्षीस आहे, मैदानाचं ठिकाण काय आहे, व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर चला या मंडळी, येणाऱ्या 11 तारखेला श्री तामजाई देवी व महादेव या देवाच्या यात्रेनिमित्त मैदान पार पडणार आहे. मोजे तांबवे, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे वार गुरुवार दिनांक 11/4/2024 रोजी सकाळी 9 वाजता भव्य बैलगाड्यांच्या जंगी शर्यती ओपन मैदान. या मैदानाची प्रवेश फी 900 रुपये. मंडळी, मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1 लाख रुपये, 2 नंबरचं बक्षीस 77,000 रुपये, 3 नंबरचं बक्षीस 55,000 रुपये, 4 नंबरचं बक्षीस 44,000 रुपये, 5 नंबरचं बक्षीस 33,000 रुपये, 6 नंबरचं बक्षीस 22,000 रुपये, 7 नंबरचं बक्षीस 11,000 रुपये या प्रमाणात तांबे या मैदानामध्ये बक्षीस आहे. मंडळी, येणाऱ्या 11 तारखेला मौजे तांबे, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे मैदान पार पडणार. या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका सप्तंद केसरी बकासुर आपल्याला 100% पाहताना दिसणार आहे. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1 लाख रुपये आहे. तर मंडळी, बघूया येणाऱ्या 11 तारखेच्या तांबे मैदानामध्ये सप्तंद केसरी बकासूरचा पेहरा कोण आहे. मी लवकरच अपडेट घेऊन येतो, त्यामुळे आपले चॅनल एक सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.